सध्या राज्याच्या राजकारणात मोठ्या उलाढाली होताना दिसत आहेत. अशातच अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा हे शहर निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मानले जाते. आता या श्रीगोंदा शहरात निवडणुकांचे वारे फिरत आहेत. या पार्श्वभूमीवर मोठमोठ्या नेत्यांनी कंबर कसली आहे. अशातच आता श्रीगोंदा शहराचे युवा नेते आणि श्रीगोंदा शहरातील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे युवा नेते समीर भैया कोथिंबीरे यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अजितदादा पवार गट श्रीगोंदा शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. समीर कोथिंबीरे हे महिला आयोगाच्या अध्यक्षा तथा राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्रीगोंदा तालुका अध्यक्ष शरददादा नवले यांचे विश्वासू समजले जातात. या निवडीचे श्रीगोंदा शहर तसेच तालुक्यातील विविध सामाजिक, राजकीय संघटना आणि पदाधिकारी यांनी अभिनंदन केले. या निवडीने नक्कीच तालुक्यात बदल होतील असे वरिष्ठांकडून बोलले जात आहे.